तारापूर औद्योगिक परिसरातील MIDCच्या जागेवर करण्यात आलेल्या अतिक्रमणाविरोधात जोरदार कारवाई करण्यात आली. MIDCचे उपअभियंता अविनाश संखे यांच्या देखरेखीखाली जवळपास 60पेक्षा अधिक बेकायदा बांधकामे आणि टपऱ्या तोडण्यात येऊन MIDCची जागा व रस्ते मोकळे करण्यात आले. तारापूर औद्योगिक परिसरातील MIDCच्या मालकी जागांवर अनेक ठिकाणी बेकायदा बांधकाम करण्यात आले होते. मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांवर बेकायदा टपऱ्या आणि फेरीवाल्यांनी मोठ्या प्रमाणात बस्तान केले होते. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. यावर कारवाई करण्याची मागणी गेल्या काही दिवसांपासून होत होती. रेल्वे यार्डजवळील MIDCच्या जागेत अतिक्रमण करून मासे विक्रीसाठी बांधकाम करण्यात आले होते. या सर्व अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली असून त्याचप्रमाणे टाकी नाका, मुकुंद टँक पेट्रोल पंप ते उड्डाण पुलापर्यंतच्या रस्त्यावर असलेल्या बेकायदा टपऱ्या देखील हटवण्यात आल्या आहेत. तर MIDCच्या मोकळ्या आणि सेवा सुविधांसाठी राखीव असलेल्या भूखंडांवरील बेकायदा बांधकामे आणि रस्त्यांवरील टपऱ्यांविरोधातील कारवाई यापुढे देखील अशीच सुरू राहील, असे MIDCचे उपअभियंता अविनाश संखे यांनी सांगितले. तर बोईसर नवापूर या मुख्य रस्त्यांवर अवधनगर परिसरातील बेकायदा टपऱ्या, फेरीवाले आणि बेकायदा वाहनतळांवर कारवाई करण्याचे MIDCने टाळले असून अवधनगर येथे मुख्य रस्त्यांवर असलेल्या बेकायदा टपऱ्या, फेरीवाले आणि बेकायदा वाहनतळामुळे दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. राजकीय हस्तक्षेपामुळे या ठिकाणी कारवाई करण्यास MIDC टाळाटाळ करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
साइड में तो कुछ नहीं है सर जी.